अरेस्ट करो, अरेस्ट करो, टीचर्स को अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो. We want justice. We want justice. We want justice. We want justice.
राजधानी दिल्लीतील शिक्षणाच्या मंदिरात एका निष्पाप विद्यार्थ्याचा बळी गेलाय. 16 वर्षाचा shaurya patil याचा एक तरुण जीव, जो अभ्यासात अव्वल होता. विद्यार्थ्यानं मंगळवारी 18 नोव्हेंबर रोजी राजेंद्र प्लेस मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून उडी मारून आपलं जीवन संपवलंय. या घटनेनंतर संतप्त लोकांनी कॅन्डल मोर्चा काढला असून या प्रकरणाला आता गंभीर राजकीय आणि सामाजिक वळण मिळालंय. सांगली जिल्ह्यातील या मराठी विद्यार्थ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या बॅगेत 1.5 पानांची सुसाईड नोट मिळाली. त्या नोटमध्ये थेट 4 शिक्षकांची नावं आहेत. शाळेनं इतकं काही बोललंय की मला हे करण्यास भाग पाडलंय, हे त्याचे शेवटचे शब्द. सेंट कोलंबस सारख्या प्रतिष्ठित शाळेत शिक्षकांच्या कोणत्या त्रासाला कंटाळून या मुलानं जीव दिला? वडिलांच्या तोंडी तक्रारीकडे का दुर्लक्ष झालं आणि त्याच्या अवयवदानाच्या शेवटच्या इच्छेचा अर्थ काय आहे? पाहुयात या हृदयद्रावक घटनेचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. 16 वर्षाच्या या शौर्य पाटीलचा मृत्यू अत्यंत वाईट आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने त्याला रक्ताच्या थारोळ्यात पाहिलं. रुग्णालयात पोहोचेपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. पण या टोकाच्या पावलामागे आहे शिक्षकांकडून होणारा कथित मानसिक छळ. मृत विद्यार्थ्याच्या वडिलांनी जो आरोप केला आहे तो हृदय पिळवटून टाकणारा आहे. माझा मुलगा गेल्या काही महिन्यांपासून शाळेमध्ये मिळणाऱ्या वाईट वागणुकीचा सामना करतोय. शिक्षक त्याला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरून ओरडायचे आणि मानसिक त्रास द्यायचे. आम्ही तोंडी तक्रारही केली, पण त्यांनी ऐकलं नाही. 10वीची परीक्षा अवघ्या 1-2 महिन्यांवर असल्याने 20 गुणांसाठी धोका नको म्हणून पालकांनी शाळा बदलण्याचा निर्णय टाळला होता. त्यांनी मुलाला आश्वासन दिलं होतं की परीक्षा झाल्यावर दुसऱ्या शाळेत प्रवेश घेऊ, मात्र त्यापूर्वीच काळाने घाला घातला. पोलिसांना विद्यार्थ्याच्या बॅगमध्ये 1.5 पानांची सुसाईड नोट मिळाली आहे. ही नोट म्हणजे शिक्षणाने केलेल्या मानसिक छळाची कहाणी. मुलाने यात लिहिलंय की शाळेनं इतकं काही बोललंय की मला ते करण्यास भाग पाडलंय. शाळेच्या शिक्षिका तशाच आहेत, मी काय बोलू. त्याने आपल्या पालकांसह भावाची माफी मागितली आहे. माझ्या आई वडिलांनी खूप काही केलं, मला माफ करा, मी त्यांना काहीही देऊ शकलो नाही. माझी शेवटची इच्छा आहे त्यांच्या विरोधात कारवाई केली जावी. अन्य कोणत्याही मुलाने माझ्यासारखं काही करू नये अशी माझी इच्छा आहे. सुसाईड नोटमधील आरोपांच्या आधारे पोलिसांनी तात्काळ शाळेच्या प्राध्यापिकांसह 4 शिक्षकांविरोधात मानसिक छळाचा गुन्हा दाखल केलाय. त्यांची नावं आहेत अपराजिता पाल, मन्नू कालरा, युक्ती महाजन आणि जुली वर्गीस. अभ्यासात अव्वल असणारा शांत स्वभावाचा हा महाराष्ट्रीयन तरुण मृत्यूपूर्वी माझे अवयव दान करा अशी माणुसकीची शेवटची इच्छा व्यक्त करतो, पण त्याच वेळी त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करणाऱ्या शिक्षकांवर कारवाईची मागणी देखील करतो. हा दुर्दैवी प्रसंग केवळ आत्महत्या नाही, तर शैक्षणिक संस्थांमधील क्रूर स्पर्धेवर आणि विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याकडे होणाऱ्या दुर्लक्षावर कोसळलेला आघात आहे. दिल्ली पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा आणि सुरू असलेला तपास निर्णायक ठरला पाहिजे. या विद्यार्थ्याच्या अवयवदानाच्या इच्छेचा आदर करत त्याच्या आत्महत्येला जबाबदार असलेल्या दोषींवर कठोर आणि जलद कारवाई होणं हीच त्याला खरी श्रद्धांजली ठरेल. हा विषय तुम्हाला किती गंभीर वाटतो? तुमच्या मते 10वीच्या 20 गुणांसाठी मुलाच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करणं योग्य होतं का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये व्यक्त करा आणि कळवा आणि या मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवा. धन्यवाद.